आमदार प्रवीण दरेकर यांचा आज पदग्रहण समारंभ. महाराष्ट्र गृहनिर्माण स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून करणार पदग्रहण. रत्नागिरी ठाकरेंच्या शिवसेनेचा विराट मोर्चा. थिबा राजकालीन बुद्ध विहार मुक्ती आंदोलनाला ठाकरेंच्या शिवसेनेचा पाठिंबा. नांदेडच्या देगलूर इथं काँग्रेसचा पक्षप्रवेश सोहळा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे रामदास सुखठाणकर यांचा काँग्रेसमध्ये होणार प्रवेश. वर्ध्यात बच्चू कडूंच्या मोर्चात अनेक शेतकरी सहभागी. वर्ध्यात शेतकऱ्यांच्या मुक्कामासाठी प्रशासनाकडून कोणतीही व्यवस्था नसल्याचं समोर. माजी मंत्री वसुधाताई देशमुख यांचं निधन. अल्पशा आजारानं झालं निधन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू आक्रमक. बच्चू कडू यांच्या ट्रॅक्टर मोर्चाचा आज दुसरा दिवस. सरकारचं शिष्टमंडळ बच्चू कडूंची भेट घेणार, सूत्रांची माहिती. मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आम्ही जाणार नाही, आम्ही बैठकीला गेलो तर मोर्चाचं नेतृत्व कोण करणार, बच्चू कडूंचा प्रश्न. शेतकऱ्यांच्या लढाईत आम्हाला सर्व पक्षांनी सहकार्य करावं, बच्चू कडूंचं आवाहन. आम्ही 4 ते 5 वाजेपर्यंत मुख्यमंत्र्यांची वाट पाहणार, 5 नंतर आम्ही रामगिरी बंगल्यावर कूच करणार, बच्चू कडूंचं वक्तव्य. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात महाएल्गार मोर्चा. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर जामठा परिसरात पोलिसांचा बंदोबस्त. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आंदोलन स्थळाची पाहणी. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.